नमस्कार. आज 6 डिसेंबर, महामानवाचं महापरिनिर्वाण. याच दिनाचं औचित्य साधत मी प्रियांका चैतन्य रणपिसे कंठे आपल्या समोर एक कविता सादर करू इच्छिते. माझ्या कवितेचं नाव आहे बा भीमा. आजच्या या जगात भीमा लोक तुला घेऊन नाचतील पण तुला वाचायलाच विसरतील. तू दिलेलं आरक्षण घेताना दिसतील पण तुझ्या नावाच्या उद्धाराची वेळ आली की आंबेडकर फक्त अस्पृश्यांचे असं म्हणून तुला बाजूला काढतील. आजच्या सर्वच जातीतील सरकारी स्त्रिया 8 तास काम करून दिमाखात भरप्रगारी रजा टाकतील प्रसूतीची, पण ती रजा सुद्धा तुझ्यामुळे अस्तित्वात येते हेच विसरायला लागतील. आजच्या उच्चवर्णीय स्त्रिया आमचा आणि आंबेडकरांचा काय संबंध असं म्हणतील, पण वडिलांच्या संपत्तीत हिस्सा मागण्याचा हक्क त्याला तुझ्या हिंदू कोडबिलानं आला हेच विसरायला लागतील. बँकेत जाणारा इथला प्रत्येक जण बँकेला नाही विसरणार, पण त्या बँकांची मध्यवर्ती bank Reserve Bank of India तुझ्या प्रॉब्लेम ऑफ रुपीमुळे अस्तित्वात आली हेच विसरायला लागेल. इथं दिवाळी सेलिब्रेट करणारा आणि दिवाळीचा बोनस घेणारा प्रत्येक जण दिवाळीला नाही विसरणार, पण त्या दिवाळीचा बोनस सुद्धा तुझ्या त्या काळाच्या चतुराईमुळे आजही मिळतोय हेच कुठेतरी विसरायला लागतील. इथं राज्यघटनेने दिलेल्या कलम 19 अंतर्गत इथला मागासवर्गीय स्वच्छ पाणी पिण्याचा अधिकार बजावताना दिसेल, पण त्या स्वच्छ पाण्याचं अस्तित्व तुझ्या त्या काळात गढूळ पाणी पिऊन केलेल्या चवदार तळ्याच्या सत्याग्रहात दडलंय हेच कुठेतरी विसरायला लागतील. आज इथला मागासवर्गीय देवळात जाताना दिसेल, देवाचा स्टेटसही ठेवताना दिसेल, पण तो स्टेटस सुद्धा तुझ्या काळाराम मंदिराच्या सत्याग्रहात अस्तित्वात येतोय हेच कुठेतरी विसरायला लागेल. रोज कुठला ना कुठला तरी स्टेटस ठेवणारी ही मंडळी 14 एप्रिल आणि 6 डिसेंबर आलं की आंबेडकरांचा स्टेटस ठेवणं म्हणजे कुठेतरी कमीपणा म्हणत स्टेटस ठेवण्यापासून पळ काढायला लागतील. आज स्वतःला भारतीय म्हणून घेणारे इथले सगळेच जण जर हिंदू असेल तर भगवा, जर मुस्लिम असेल तर हिरवा, जर बौद्ध असेल तर पंचरंगी, अशा प्रत्येकाच्या आपापल्या जातीच्या झेंड्यावर प्रेम करतील, पण त्या जातीच्या झेंड्याचे रंग तू तुझ्या तिरंग्यात ऑलरेडी समाविष्ट केलेले आहेस. तो प्रथमता आणि अंतिमता आपण सगळे भारतीय आहोत हेच ठिकवलंस या संदेशाला आज कुठेतरी विसरताना बघायला मिळतील. खरंच थोडक्यातच काय तर तू दिलेल्या आरक्षणात, तू दिलेल्या संविधानात इथं प्रत्येक जण सुरक्षित होताना बघेल, पण ते संविधान निव्वळ एका अस्पृश्यानं लिहिलंय म्हणून त्या संविधानाला कमी लेखण्यात, कुचराई काढण्यात आजचा समाज विसरणार नाही. खरंच बा भीमा, जातीयतेची जळमट डोक्यात घेऊन जगणाऱ्या आणि पर्यायानं तसंच मरणाऱ्या, तू केलं नसतंस तर अजून कुणीतरी केलं असतं असं म्हणणाऱ्या, तू महान होतास पण तू निव्वळ एक अस्पृश्य आहेस किंवा अस्पृश्य होतास म्हणून तुझ्या महानतेला न जुमानणाऱ्या आजच्या कृतघ्न समाजाला बा भीमा तूच कळायला अजून किती दिवस लागतील? तू फक्त स्पृश्यांचा नेता नव्हतास, तू सर्वांसाठी सर्व केलंस. तुझं जीवन हे एक अग्निदिव्य होतं आणि त्याचं फळ म्हणून तू एक क्रांतीसूर्य झालास, एक विश्वरत्न झालास, एक सिम्बॉल ऑफ नॉलेज झालास, जगातला स्कॉलर विद्यार्थी झालास. एवढी साधी गोष्ट कळायला आजच्या समाजाला बाभीमा अजून किती दिवस लागतील? बाभीमा, माझे आजोबा तुला बाबा म्हणतात, माझे वडीलही तुला बाबा म्हणतात, मीही तुला बाबा म्हणते, माझ्या पुढची पिढीही तुला बाबा म्हणेल, कारण तू एका पित्याचं कर्तव्य पार पाडलंस. आता गरज आहे ती आम्हा मुलांना तुझ्या प्रतीचं कर्तव्य पार पाडण्याची. तू एक द्रष्ट व्यक्तिमत्व म्हणून जगानं तुझी महानता मान्य केली, जगानं तुला विश्वरत्न ठरवलं, जगानं तुला सिम्बॉल ऑफ नॉलेज ठरवलं. आता गरज आहे तुझ्या देशातील, तुझ्या मायभूमीतील लोकांनी तुझी महानता जाणण्याची आणि समजून घेण्याची आणि तुला महान ठरवण्याची. खरंच जर ही कविता जी सुचली, जे आजूबाजूला बघत राहिले त्याच्यानुसार मांडली, जर या कवितेतला एक अक्षर, एक शब्द जरी तुमच्या मनाला भिडला असेल तर खरंच बाबासाहेब आंबेडकर ज्यांची प्रतिमा आता कुठेतरी कमी कमी लोप पावत चाललेली आहे, चुकीच्या पद्धतीने दाखवली जात आहे, जर खरंच या कवितेतला एकही अक्षर मनाला भिडला असेल तर नक्कीच बाबासाहेबांना जाणून घेऊयात आणि बाबासाहेबांना बाबासाहेबांच्या मायभूमीमध्ये अजून महत्व देण्याचा प्रयत्न करूयात. एवढा साधा सोपा आशावाद मी बनवलेल्या कवितेच्या माध्यमातून आपल्या समोर ठेवू इच्छिते. जर या कवितेतलं एखादं अक्षर, एखादा शब्द जरी मनाला भिडला असेल तर नक्कीच कमेंट करायला, लाईक करायला, ज्या सूर्योदय स्टडी कट्ट्याच्या माध्यमातून मी ही कविता आपल्या समोर सादर केली त्या सूर्योदय स्टडी कट्टा या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की कमेंट करा आणि नक्की ही कविता, हा विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि शेअर करा. इथंच थांबते, आपली रजा घेते. धन्यवाद.